नमस्कार मंडळी मंडळी मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावरती माहिती घेत आहोत, ते म्हणजे दोन हजार पंचवीसचा खरीपचा पीक विमा. शेतकऱ्यांना दोन हजार पंचवीसचा पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. एकतीस जिल्ह्यात पीक विमा हा वाटप केला जाणार आहे. आता हे एकतीस जिल्हे कोणते असणार आहेत, त्याचबरोबर जे काही शेती पिकाचं नुकसान झालेले आहे ते तालुके किती असणार आहेत, याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर कोणत्या पिकाचा पीक विमा वाटप केला जाणार आहे, हे पैसे एकंदरीत कधीपर्यंत वाटप केले जाणार आहेत, पीक विमा कंपनीचे निकष काय आहेत, याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. या साईडला काळं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. एक घंटीचं बटन दिसेल, त्यालाही ऑल करून ठेवायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला एखादा व्हिडिओ पाठवल्यानंतर लगेच पाहायला मिळेल. तर मंडळी, ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान झालं होतं, तलाठी, कृषी अधिकारी, जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून शेती पिकाचे पंचनामे झाले होते आणि त्याचबरोबर जिल्हाधिकारी पीक विमा कंपनीच्या माध्यमातून, तलाठी कृषी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून पीक विमा कंपनीचे जे काही निकष असतील त्या निकषाप्रमाणे शेती पिकाचे पंचनामे हे सध्या सुरू आहेत, म्हणजे सर्वेक्षण हे सुद्धा सुरू आहे आणि या सर्वेक्षणच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम सुद्धा मंजूर केली जाणार आहे, ते जिल्हे सुद्धा पात्र केले जाणार आहेत. आता ज्या अर्थी पीक विमा कंपनीचे निकष समजून घेणं महत्त्वाचं असणार आहे. ज्या अर्थी आपल्या शेती पिकाचं नुकसान झालं, जे काही राज्य सरकारचा प्रस्ताव असेल केंद्र सरकारकडे पाठवण्यात आला आणि केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवल्यानंतर नुकसान भरपाई मंजूर करण्यात आले होते. कारण तर पैशाची आणेवारी सुद्धा महत्त्वाची असते आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून किंवा पीक कंपनीच्या माध्यमातून जे काही निकष लावलेले असतात किंवा माहिती दिलेली असते ते पीक विम्यासाठी सुद्धा महत्त्वाचे असते. म्हणूनच ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान झालं, एकतीस जिल्ह्यात जे काही शेती पिकाचं नुकसान झालं त्या एकतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम ही दिली जाऊ शकते. आता पहिला जिल्हा म्हणजे परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं, त्यानंतर पीक विम्याची रक्कम सुद्धा जे काही राज्य सरकारचा हिस्सा असेल, केंद्र सरकारचा हिस्सा असेल आणि शेतकऱ्यांचा हिस्सा असेल, हे सगळं भरून शेतकऱ्यांनी पीक विमा भरला आणि पीक विमा भरल्यानंतर कोणत्या प्रकारची तक्रार करण्याची आपल्याला मुभा नव्हती, आपल्याला तक्रार ही करता येत नव्हती. परंतु शेती पिकाचं नुकसान झाल्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून निर्णय घेण्यात आला. जे काही शेती पिकाचं नुकसान झालं त्याची पैशाची आणेवारी असेल किंवा पीक विमा कंपनीचे जे काही निकष असतील, जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जे काही प्रस्ताव असतील ते सरकारला पाठवल्या जातील आणि त्यानंतर पीक विम्याची रक्कम ही आपल्याला दिली जाणार आहे. पहिला जिल्हा म्हणजे परभणी जिल्हा, त्यानंतर हिंगोली जिल्हा सुद्धा पाच तालुके पात्र करण्यात आलेले, बुलढाणा जिल्हा सुद्धा तेरा तालुके पात्र करण्यात आलेले, अमरावती जिल्हा सुद्धा चौदा तालुके पात्र करण्यात आलेले, अकोला जिल्हा सुद्धा सात तालुके पात्र करण्यात आलेले, वाशिम जिल्हा सहा तालुके पात्र करण्यात आलेले, यवतमाळ जिल्हा सोळा तालुके पात्र करण्यात आलेले, वर्धामध्ये आठ तालुके पात्र करण्यात आलेले, त्याचबरोबर नागपूरमध्ये तेरा तालुके पात्र करण्यात आलेले, भंडारा जिल्ह्यात सात तालुके पात्र करण्यात आलेले, गोंदिया जिल्ह्यात आठ तालुके पात्र करण्यात आलेले, चंद्रपूर जिल्ह्यात चौदा तालुके पात्र करण्यात आलेले, गडचिरोली जिल्ह्यात चौदा बारा तेलु तालुके पात्र करण्यात आलेले आणि पालघर जिल्ह्यात चौ चार तालुके पात्र करण्यात आलेले, नाशिकमध्ये पंधरा तालुके पात्र करण्यात आलेले, धुळेमध्ये तीन तालुके पात्र करण्यात आलेले, जळगावमध्ये तेरा तालुके पात्र करण्यात आलेले, अहिल्यानगर चौदा तालुके, पुण्यात दोन तालुके, सोलापूर अकरा तालुके, सांगली दहा तालुके, त्यानंतर पुढचा जिल्हा आहे सातारा आठ तालुके, कोल्हापूर आठ तालुके, छत्रपती संभाजीनगर नऊ तालुके, जालना आठ तालुके, बीडमध्ये अकरा तालुके, लातूरमध्ये दहा तालुके, धाराशिव आठ तालुके, अशा पद्धतीने एकतीस जिल्ह्यात नुकसान भरपाई म्हणजे पीक विम्याची रक्कम दिली जाणार आहे. कारण तर ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान झालेले आहे, पीक विम्याचे पंचनामे हे सध्या अंतिम टप्प्यात आलेले, कृषी अधिकारी, पीक विमा कंपनीचे प्रतिनिधी यांच्या माध्यमातून शेती पिकाचे सध्या पंचनामे सुरू आहेत. जे काही गुंठेवारी असेल त्या गुंठेवारी काढल्या जात आहे. त्या गुंठेवारीतील जे काही आणेवारी असेल त्याप्रमाणे कुठे दोन हेक्टर दो एका हेक्टरमध्ये दोन क्विंटल माल दिसत आहे, सोयाबीनचं पीक दिसत आहे. त्याचबरोबर कुठे दोन हेक्टरमध्ये पाच किंवा चार क्विंटल एवढं पीक दिसत आहे, सोयाबीनचं उत्पन्न दिसत आहे. आणि म्हणून जे काही सरासरीचं उत्पन्न असेल मागच्या चार ते पाच वर्षातलं त्याची सरासरी चार वर्षाची आणि या वर्षीची सरासरी अशा मिळून जे काही निकष असतात त्या निकषाप्रमाणे जे काही जिल्हाधिकारी प्रस्ताव जिल्हा कृषी विभागाच्या माध्यमातून जिल्हाधिकारी यांच्याकडे प्रस्ताव पाठवले जातील आणि प्रस्ताव पाठवल्यानंतर या एकतीस जिल्ह्यात नुकसान भरपाईची रक्कम ही दिली जाऊ शकते, म्हणजे पीक विम्याची रक्कम ही दिली जाणार आहे, दिली जाऊ शकते. कारण तर जे काही शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि शेती पिकाचं नुकसान झाल्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून सुद्धा सांगण्यात आलं होतं की ऐंशी ते शंभर टक्के ज्या जिल्ह्यात नुकसान झालेले आहे त्या जिल्ह्यात आम्ही सतरा हजार प्रमाणे पीक विम्याची रक्कम वाटप करू किंवा अधिकची रक्कम वाटप करू. कारण तर जे जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, जे काही शंभर टक्के ऐंशी टक्के अशा पद्धतीने नुकसान झालेलं असेल त्याप्रमाणे आपल्याला पीक विम्याची रक्कम ही दिली जाणार आहे. तीस हजार, चाळीस हजार, पन्नास हजार प्रति हेक्टरी अनुदानाची रक्कम ही दिली जाऊ शकते. हे जे काही जिल्हे पात्र केलेले आहेत त्या जिल्ह्याप्रमाणे आता तालुक्याची किंवा मंडळाची सुद्धा यादी उपलब्ध होईल आणि मंडळाची तालुक यादी उपलब्ध झाल्यानंतर ते मंडळ कोणते पात्र असणार आहेत, कोणकोणत्या जिल्ह्यात मंडळ पात्र केलेले आहेत याची सुद्धा आपण माहिती घेत राहू. परंतु त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असेल तेही करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.